सूरज कोळेकर सर करतील. आक्रमक बॅटिंग अशी म्हणावी लागेल तारले यांच्याकडून. त्यांनी मगाच्या सामन्यामध्ये जोरदार फटकेबाजी केली होती. दुर्गादेवी हर्डी या संघाने त्वरित फिल्डिंग लावून घ्यायची आहे. शिवभक्त या संघाकडून फलंदाजीसाठी आले ते सौरभ आणि ओमकार. बघूया आपल्या संघासाठी किती योगदान देत आहेत. मगाच्या झालेल्या सामन्यामध्ये खूप मानहानिकारक पराभव स्वीकारावा लागलाय तो शिवभक्त या संघाला. बघूया त्याची परतफेड करतायत का. मंडळाचे कार्यकर्ते आणि त्वरित लाईनसाठी उभे राहायचं आहे. मंडळाचे कार्यकर्ते दिनेश जोगले, कृपया आपण बाउंड्री लाईनवर जायचं आहे. दिनेश जोगले, दिनेश जोगले, सागर जड्यार बाउंड्री लाईनवर जायचंय. सागर जड्यार स्वतःच पहिला षटक घेऊन येतोय आदित्य जड्यार. व्हाईट बॉल, पहिलाच बॉल अवांतर. सुंदर असा बॉल चेंडू होते डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेने संघाची धावसंख्या होते 2. पुन्हा एकदा आदित्य, पुन्हा एकदा अवांतर धाव. या अवांतर धावेने संघाची धावसंख्या होते 3. पुन्हा एकदा अवांतरवरती अवांतर असे देतोय आदित्य. काहीसे लाईन भटकलेले ते आदित्य जड्यार.
वाईट आहे, घे, भेटला आहे दादा.
पुन्हा एकदा व्हाईट बॉल. ह्या 2 धावेने संघाची धावसंख्या होते 6.
चालून 5 आले तर 11 होती.
पुन्हा एकदा आदित्य, सुंदर अशी बॉलिंग. एका धावेने संघाची धावसंख्या होते 7. स्ट्राईकला येते डावखुरे फलंदाज ओमकार. पुन्हा एकदा आदित्य, सुंदर असे चेंडू होते डिक्लेरेशन बॉक्समध्ये. एका धावेने संघाची धावसंख्या होते 8. सुंदर अशी यष्टीरक्षक केलंय. पंच अपील फेटाळून लावतायत. पुन्हा एकदा आदित्य, सुंदर अशी फिल्डिंग विघ्नेश जड्यारकडून. एका धावेने संघाची धावसंख्या होते 9, बिनबाद 9. सुंदर अशी फॉलो थ्रू मध्ये फिल्डिंग. षटक क्षमतय. पहिल्या षटका अखेरीस संघाची धावसंख्या 9, बिनबाद 9.
स्वतःचा पहिला आणि संघाचा दुसरा षटक घेऊन होतो श्रेयस. संघाची धावसंख्या झाली ती बिनबाद 9. बघूया श्रेयसचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकतोय पण पंचांचा अवांतरचा इशारा. एक धाव मिळते, संघाची धावसंख्या होते ते 10. बघूया श्रेयसचा पुढचा चेंडू. चेंडू खडखड एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 11. बघूया सौरभ आपल्या संघासाठी किती धावा जमवतोय ते. पुन्हा एकदा श्रेयस, म्हणजे श्रेयसचा पुढचा चेंडू सौरभसाठी. सुंदर आणि फलंदाज सर्कल बाद होतोय. संघाला पहिला धक्का बसतोय तो शिवभक्त या संघाला. बघूया सौरभची जागा घेण्यासाठी येतोय तो पार्थ. संघाची धावसंख्या आहे तिथेच 1 बाद 11. बघूया श्रेयसचा पुढचा चेंडू पार्थसाठी आणि एसटी होतोय, त्रिफळाची उद्ध्वस्त करतोय तो श्रेयस. जे सुंदर गोलंदाजी करतोय तो, प्रत्यक्ष दाखवतोय तो.
श्रेयसला तंबूत परतवतोय पार्थला. संघाला दुसरा धक्का बसतोय. संघाची धावसंख्या होती ती 11. हॅट्रिकची संधी आहे ती श्रेयसकडे. बघूया हॅट्रिक करतोय काय.
त्या लूज नको राव.
म्हणजे श्रेयसचा पुढचा चेंडू, सुंदर चेंडू टाकलाय, चेंडू तडकावलाय, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 12, 2 बाद 12. बघूया श्रेयसचा पुढचा चेंडू, सुंदर चेंडू टाकला, तशी बॅटची एक कडा घेऊन होतो आणि फलंदाज सर्कल बाद होते. अतिशय सुंदर म्हणावं लागतील ते गोलंदाजी प्रात्यक्षिक दाखवते ते श्रेयस. संघाची धावसंख्या आहे तिथेच 3 बाद 12. दुसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया श्रेयसचा पुढचा चेंडू, सुंदर चेंडू टाकला आणि फलंदाज पुन्हा एकदा आत्महत्या करतोय, सर्कल बाद होतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होती ती 12,
नाही रे बाबा,
4 बाद 12.
तू बाहेरचं काय ऐकतोस रे?
कृपया बाहेरनं कमेंट करू नये, मंडळाला सहकार्य करा.
बॅट दे त्याला, धर. हव्या
4.
विकेट गेलेला माहित होता ना, कसा मारतो.
स्वतःचा पहिला आणि संघाचा तिसरा षटक घेऊन येतोय तो निनाद. सुंदर असा चेंडू, यॉर्कर लेनचा चेंडू म्हणावा लागेल. चेंडू कट केला. एका धावेने संघाची धावसंख्या होते 13. दुर्गादेवी या संघाकडून आक्रमक अशी गोलंदाजी म्हणावी लागेल.
जा महेंद्र, जा. एक दे, एक एक करून.
फलंदाज सर्कल बाद होतोय. संघाला पाचवा धक्का बसतोय. शिवभक्त या संघाला त्यांची जागा घेण्यासाठी आले ते महेंद्र. बघूया आपल्या संघासाठी किती योगदान देत आहेत. चेंडू तडकवला, चेंडू होतोय एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या होते 14. दुर्गादेवी या संघाकडून पुन्हा एकदा कमबॅक करतायत ते निनाद. सुंदर चेंडू, फलंदाजाला चेंडू समजत नाही. चेंडू सुंदर चेंडू तडकावला. एका धावेने संघाची धावसंख्या होते 15. पुन्हा एकदा निनाद आणि क्लीन बोल्ड होतोय. संघाला सहावा धक्का बसतोय शिवभक्त या संघाला. शेवटची जोडी मैदानात, बघूया आपल्या संघासाठी किती योगदान देत आहेत. शिवभक्त या संघाला काही गोलंदाजी समजून येत नाही. निनाद पूर्ण यॉर्कर लेनची गोलंदाजी करतोय. निनाद पुन्हा एकदा निनाद, बघूया आपल्या संघासाठी किती धावा रोखून धरतायत. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू. 3 षटका अखेरीस संघाची धावसंख्या होते 15, 6 बाद 15. काहीशी खराब अशी सुरुवात शिवभक्त या संघाकडून म्हणावी लागेल. पुन्हा एकदा ऋषी, चौथं षटक घेऊन येतोय ऋषी. अपील करतायत, पंच अपील फेटाळून लावतायत. पुन्हा एकदा ऋषी,
ते हा मार पण 30 एक कर.
खनखन पंच. या 4 धावांनी संघाची धावसंख्या होते 19.
वरना नको पिंट्या
पुन्हा एकदा ऋषी, सुंदर असा चेंडू कट केलाय. एका धावेने संघाची धावसंख्या होते 20.
मार, वरना नको.
पूर्णतः जखडून ठेवले दुर्गादेवी हर्डी या संघाने शिवभक्त या संघाला. पुन्हा एकदा ऋषी, चेंडू होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेने संघाची धावसंख्या होते 21. बघूया दुर्गादेवी हर्डी हा संघ ऑल आउट करतोय का.
दोन आहेत बाबू, एक मार, सिंगल आहे.
पुन्हा एकदा ऋषी, सुंदर चेंडू फटकल. ह्या 2 धावेने संघाची धावसंख्या होते 23.
दोन पुढेच लागले. पिंट्या मार एक.
पुन्हा एकदा ऋषी,
पिंट्या वाईट आहे. हा मस्त.
सुंदर अशी यष्टी किपिंग करतायत ते आदित्य.
मला कालता तुला नो मधला नो बार मारला तुम्ही. अरे धाव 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 भाऊ, फास्ट धाव. हा मस्त मस्त.
एका धावेने संघाची धावसंख्या होते.
नाही ना
हो नाही रे.
एका धावेने संघाची धावसंख्या होते 25. दुर्गादेवी हर्डी या संघाला हा सामना जिंकण्यासाठी दुर्गादेवी हर्डी या संघाला हा सामना जिंकण्यासाठी 26 धावांची गरज. बघूया ह्या धावा रोखून धरण्यासाठी शिवभक्त हा संघ यशस्वी होतोय की दुर्गादेवी हा संघ हा सामना 2 ओव्हर मध्ये संपवते का बघूया. दुर्गादेवी हर्डी या संघाकडून फलंदाजीसाठी आले ते निनाद आणि आदित्य. एक छोटस लक्ष ठेवले ते शिवभक्त या संघाने. बघूया.
स्वतःचा पहिला आणि संघाचा पहिला षटक घेऊन जातो पार्थ. बघूया पार्थचा पहिला चेंडू आदित्यसाठी. अतिशय नावाजलेला गोलंदाज म्हणतो राजापूर शहरातील. बघूया पहिला चेंडू पार्थचा हलकेच कटावला आहे, सन्मान दिला जातोय. एक धाव मिळते, खातं खोललं जातंय. या एका धावेने संघाची धावा होते ती 1. बघूया पार्थचा पुढचा चेंडू निनादसाठी. सुंदर चेंडू टाकलाय, चेंडू जातोय डिक्लर बॉक्समध्ये, एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते ती 2, बिनबाद 2. बघूया पार्थचा पुढचा चेंडू. चेंडू पंच केला जातोय, एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते ती 3, बिनबाद 3. पंचांचा अवांतरचा इशारा, 2 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते ती 5, बिनबाद 5. चेंडू काय समजत नाही, चेंडू निरंतर जातोय, कोणतीही धाव मिळत नाही. धावसंख्या आहे तिथेच 5. तिथे सुंदर चेंडू टाकला होता, चेंडू काय समजत नाही आहे. पार्थचा पुढचा चेंडू हलकेच कटवला आहे, एक धाव मिळते. संघाच्या या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 6, बिनबाद 6. अतिशय संयमी खेळ दाखवतात ते दुर्गादेवी हा संघ. सन्मान दिला जातोय आणि पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होते ती 6.
स्वतःचा पहिला आणि संघाचा दुसरा षटक घेऊन येतो तो ओमकार. बघूया किती धावांवर जखडून ठेवतोय ते दुर्गादेवी हर्डी या संघाला. चेंडू तडकावला आणि खणखणीत चौकार मिळतोय. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या झपकन वाढते आहे. संघाची धावसंख्या होते 10. ओमकारच्या पहिल्या चेंडूवर समाचार घेतला जातो तो घेतोय तो निनाद. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू निनादसाठी. सुंदर चेंडू धडकावलाय. पुन्हा एकदा सीमारेषा पार चेंडू जातोय. पुन्हा एकदा 4 धावा मिळत आहेत. 4 धाव्याने संघाची धावसंख्या झपकन वाढते. संघाची धावसंख्या होते ती 14, बिनबाद 14. सुंदर चेंडू टाकला आहे. चेंडू निर्धार जातोय, कोणतीही धाव मिळत नाही आहे. धावसंख्या आहे तिथे 14, बिनबाद 14. दुसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया ओमकारचा पुढचा चेंडू निनादसाठी. सुंदर चेंडू, चेंडू काय समजत नाही. चेंडू पुन्हा एकदा निर्धार जातोय. सलगचे 2 चेंडू निर्धार जात आहेत ते. सुंदर चेंडू आणि खणखणीत चौकार. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या होते ती 18. 18. एकदा तू तर एकदा मी असं करतायत हे. पुन्हा एकदा चेंडू अडकवलाय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होती 19. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होती ती 19, बिनबाद 19. 12 चेंडू आणि 7 धावा. स्वतःचं पहिलं आणि संघाचं पहिलं षटक, तिसरं षटक घेऊन होतो सौरभ. पहिल्या चेंडूवर समाचार घेतला जातो तो खणखणीत चौकार. 4 धाव्याने संघाची धावसंख्या होती ती 23. मग या निनाद पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंच केला जातोय आणि हा सामना विजयी होतोय तो. एक हाती विजयी करतोय तो दुर्गादेवी हर्डी हा संघ.
आता झालेल्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match हा किताब श्रेयश.